काही मिनिटातच तयार होणारा एकदम झटपट लहानांपासून मोठ्यांपर्यंत डब्यात सुद्धा देऊ शकतो आपण. जर का आपल्याला टेन्शन असेल की डब्यामध्ये काय बनवायचं, तर हा अशा प्रकारे आपण झटपट असा बनणारा पराठा तयार करू शकतो. हा रेशमी पराठा बनवण्यासाठी आपल्याला कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, फक्त उकडलेले बटाटे असले म्हणजे झालं. तर हा पराठा आपण दही किंवा लोणच्याबरोबर खूप छान लागतो, भाजी बिजी नसली तरीसुद्धा चालून जातं. तर बघा, हे मी असं दही आणि लोणचं ठेवलं आहे त्या पराठ्यांबरोबर. मुलांच्या डब्यासाठी तर एकदम झटपट होणारा हा पदार्थ आहे. एकदम मऊ आणि नरम असा झालेला आहे. बघा किती लुसलुशीत असे तयार झाले आहेत आपले पराठे. तर त्यासाठी मी हे दोन उकडलेले बटाटे घेतले आहेत. बटाटे चांगले आपल्याला आता किसनीवरती किसून घ्यायचे आहेत. हे बघा, असे मी किसून घेतले दोन्हीसुद्धा बटाटे किसनीवरती. बटाटे किसून घ्यायचे नाही तर एकदम स्मॅश करून घेतले बारीक तरी पण चालू शकतं. हे बघा, आता दोन्हीसुद्धा मी बटाटे किसून घेतले. आता हे किसनीवरचे काढून घेते आणि त्यामध्ये बाकीचे आपण पदार्थ टाकून घेऊया. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि एक हिरवी मिरची मी बारीक चिरून घातली. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली घातली. आता त्यामध्ये मी एक चमचा मीठ घालून घेतलं, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि अर्धा चमचाभर मी जिरे घालून घेतलं. हे सर्व घालून झाल्यानंतर त्यामध्ये हा एक कप भरून मी मैदा घातला आहे. आपल्याला जर का गव्हाच्या पिठाचे करायचे असेल तरीसुद्धा चालेल. आणि मैदा घालून झाल्यानंतर हे मी अगोदर सुकंच मळून घेते आहे, म्हणजे जेवढं बटाटे किसलेले आहेत त्यामध्ये जेवढं मावेल तेवढं मी पीठ आधी मळून घेते आहे. गरज लागली तर मी पाणी घेऊन ठेवलं आहे बाजूला. हे बघा, थोडं थोडं करून असं मी मळून घेतलं आणि गरज लागेल तरच थोडं असं पाणी घ्यायचं. हे मी थोडंसं अगदी हातावरती पाणी घेतलं आहे आणि आता थोडं थोडं करून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. मैदा आणि बटाटा असल्याकारणाने ते थोडं चिकटच पीठ होतं. बघा, थोडं असं हाताला चिकटूनच राहतं. थोडं थोडं करून असं मी पाणी घेऊन हे पीठ मळून घेतलं आहे. जास्त पातळसुद्धा करायचं नाही आहे, मीडियम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे असं पीठ मळून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे मी. तेल घालून परत आपल्याला हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे बघा, असं मी पुन्हा मळून घेते. मळून झाल्यानंतर साधारण पाच ते दहा मिनिटंच आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण जास्त वेळ झाकलं तर ते एकदम पातळ होत जाणार पीठ. हे घट्टसर असं मी पीठ मळून घेतलंय छान असं बघा, एकदम मऊ लुसलुशीत असं पीठ मळून घेतलं आहे. आता हे मळलेलं पीठ एकत्र करून मी त्यावरती झाकण ठेवून साधारण दहा मिनिटंच मी झाकून ठेवलं आहे.
जेवढं आपण पीठ चांगलं मळू तेवढा आपला पराठासुद्धा एकदम सॉफ्ट होतो. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व पीठ मळलं आणि झाकून ठेवलं. दहा मिनिटानंतर हे झाकण काढून मी पुन्हा त्याच्यावरती हात मारून घेतला पिठावरती. थोडा चिकटपणा आहे, पाहिजे तर आपण तेलाचा हात लावून ते गोळे करून घ्यायचे. जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे गोळे करा, छोटे मोठे, म्हणजे जसे आपल्याला पाहिजे असेल तसे आपण चपातीला जसे बनवतो तसे गोळे केलं तरी चालेल. एका डिशमध्ये मी हे मैदा घेतला आहे, म्हणजे लाटताना ते पोलीपाटाला चिकटणार नाहीत पराठे. हे बघा, असे गोळे करून मी थोडं थोडं करून मैदा लावून घेतला आणि छान असे आपल्याला ही आता पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे पराठे लाटून घ्यायचे आहेत. एकदम हलक्या हलक्या हातानेच आपल्याला लाटून घ्यायचे आहेत हे पराठे. बघा, थोडं थोडं करून असं मैदा लावून घ्या, चिकटत असेल तर. तर आता मी एकदम पातळ असे लाटून घेतले. तिथपर्यंत मी तवा ठेवला होता गॅसवरती गरम व्हायला. आता तवा चांगला गरम झालेला आहे. शक शक्यतो नॉनस्टिक तव्यावरतीच हे भाजून घ्या. हे बघा, एका बाजूने मी पलटवून घेतले आणि थोडं असं तेल घालून घेतलं. तुम्ही बटर लावू शकता किंवा तूप लावलं तरीसुद्धा हा चालेल. मी हे तेल लावून घेतलं आहे. तेल लावल्यानंतर चांगले पलटवून पलटवून घ्यायचे आणि भाजून घ्यायचे आहेत आपल्याला पराठे. म्हणजे कुठे कच्चे असे ठेवायचे नाही, कडा चांगला दाबून दाबून घ्यायचे. एकदम मऊ असे बनतात हे पराठे, एकदम सुंदर आणि खूप छान असे लागतात. करायलासुद्धा एकदम सोपी पद्धत आहे, काही जास्त मेहनत नाही किंवा जास्त कटकटसुद्धा नाही. तर तयार आहेत आपले रेशमी पराठे.